ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, वकिलाच्या हल्ला प्रयत्नाविरोधात निदर्शने. मिरज येथे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सुनावणी दरम्यान वकील राकेश किशोर याने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचा तीव्र निषेध मिरजमध्ये व्यक्त करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं या घटनेच्या निषेधार्थ निदर्शने करण्यात आली.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून आदर व्यक्त करण्यात आला. तसेच वकील राकेश किशोर यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या निदर्शनात आरपीआय आठवले गटचे नेते व माजी नगरसेवक अशोकराव कांबळे, समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, डॉक्टर रविकुमार गवई, नितेश कांबळे, आनंदा हातेकर, संग्राम कांबळे, शब्बीरभाई चिविलकर, विनोद कांबळे, नितेश वाघमारे, हरीश कोलप, रितेश कांबळे, पूजा जावळे, सुरेश भोसले बापू आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या घटनेचा निषेध करत न्यायव्यवस्थेचा सन्मान राखण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने आज निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. निषेध मोर्चा काढण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे, परवा सोमवारी भारत देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब या या सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायदानाचं कामकाज सुरू असताना त्या सकाळी सा साडे अकराच्या दरम्यान कामकाज चालू असतानाच कामकाज करणारे वकील, त्या वकिलाचं नाव आहे राकेश किशोर तिवारी, यांनी भारताचे असणारे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्यावरती बूट फेकण्याचा, त्यांच्या दिशेने बूट फेकण्याचा हा जो काय प्रकार केला हा अतिशय निंदनीय आहे. संविधानाचा अपमान आहे, सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे, सरन्यायाधीशाचा अपमान आहे आणि पर्यायाने लोकशाहीचा अपमान आहे. तर असं हे भ्याडकृत्य करणाऱ्या या तिवारी वकिलाचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी जे काही मनुवादी विचार मनामध्ये जोपासलेला आहे तो त्यांनी काढून टाकावा, कारण बाबासाहेबांनी संविधानामध्ये सर्वांना समान अधिकार दिलेले आहेत आणि या समान अधिकाराचा, समान हक्काचा असणारा जो वापर आहे ना, भारतीय लोकांनी करायला पाहिजे. परंतु हा मनुवादीचा विचार पूर्वी होता आणि आता घटना बा बाबासाहेबांनी दिलेले असताना सुद्धा जर असा अनुचित प्रकार जर घडत असेल तर ते एक भ्याडपणाचं लक्षण आहे. जर तुमच्यात हिंमत असेल जर तुमच्यात हिंमत असेल तर समोरासमोर या, असं कृत्य तुम्ही करू नका. कारण त्या सर्व ना सरन्यायाधीश हे जे पद आहे ना, अतिशय संवेदनशील पद आहे आणि भारत देशामध्ये एकशे चाळीस कोटी जनता आहे आणि या चाळीस कोटी जनतेचं काम राहतं आहे की या सर्वोच्च न्यायालयाचं असणारे जे सरन्यायाधीश पद आहे त्याला अबाधित ठेवणं हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर असा प्रकार जर घडला तर आम्ही जशा तसे उत्तर द्यायला सिद्ध आहोत, सज्ज आहोत, असा आम्ही या ठिकाणी आज निषेधाच्या माध्यमातून सांगतो आणि त्या राकेश तिवारी या वकिलाचा जाहीर जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी डॉक्टर सर्वोच्च न्यायालयाचे असणारे आमचे भूषण गवई साहेब यांना दुग्धाभिषेक घालून त्यांच्यावरती झालेला हा जो काय प्रकार आहे त्यांना आम्ही सन्मानित केलेला आहे आणि त्यांना पवित्र बनलेलं आहे आणि त्यांच्या पाठीमागे संपूर्ण एकशे चाळीस कोटी जनता आहे या ठिकाणी आज मी डिक्लेअर करतो.